पालघर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी एकूण रुपये सातशे नव्याण्णव कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा वार्षिक योजनेचा आराखडा निश्चित करण्यात आला असून पंचवीस ऑक्टोबरपर्यंत सर्व विभागांनी जिल्हा नियोजन समिती अंतर्गत येणारे प्रस्ताव सादर करावेत, असे निर्देश वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी जिल्ह्यातील सर्व विभाग प्रमुखांना दिले. वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समिती सभागृह येथे जिल्हा नियोजन समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीत पालघर जिल्ह्यातील सात मंदिरांना क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळणार असून यातील दोन देवस्थानं ही वसई तालुक्यातील आहेत. बैठकीत एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मागील बैठकीच्या इतिवृत्तास मंजुरी देण्यात आली असून जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत आदिवासी घटक कार्यक्रमासाठी रुपये चारशे दहा कोटी तेरा लाख रुपये देण्यात आले आहेत. सर्वसाधारण घटकासाठी रुपये तीनशे पंच्याहत्तर कोटी तसेच विशेष घटकासाठी रुपये चौदा कोटी असा एकूण सातशे नव्याण्णव कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचा निधी अर्थसंकल्पित करण्यात आला असल्याची माहिती पालकमंत्री गणेश नाईक यांनी दिली. मागील वर्षातील मंजूर कामावरील उर्वरित दायित्व निधीला मंजुरी देऊन ती कामे प्राधान्याने पूर्ण करण्याच्या सूचना देखील पालकमंत्री गणेश नाईक यांनी दिल्या. या बैठकीस आमदार राजेंद्र गावित, आमदार हरिश्चंद्र भोये, आमदार स्नेहा दुबे पंडित, आमदार विनोद निकोले, आमदार दौलत दरोडा, आमदार शांताराम मोरे, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, वसई विरार महानगरपालिका आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, जिल्हा नियोजन अधिकारी प्रशांत भामरे तसेच जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत गालतरे वाडा, सदानंद महाराज देवस्थान वसई, पद्मनाभम स्वामी मंदिर पालघर, शीतलादेवी मंदिर केळवा, शिवमंदिर देहरे जव्हार, गातेस मंदिर वाडा आणि चंडिकादेवी मंदिर जुचंद्र वसई या सात मंदिरांना क वर्ग तीर्थक्षेत्र यात्रास्थळाचा दर्जा निकष तपासून मिळणार असल्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी सांगितलं.